आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
देवळा तालुक्यातील वाखारी येथे बंद घराचा दरवाजा तोडून अज्ञात चोरट्यांनी घरात प्रवेश करून कपाटात सोने व रोख रक्कम चोरून नेल्याची घटना घडली असून या प्रकरणी देवळा ग्रामीण पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वाखरी येथील चिंचबारी रोड येथील भाऊसाहेब सुभाष जाधव हे धार्मिक कार्यक्रमासाठी कुटुंबासह बाहेरगावी गेले असता याच संधीचा फायदा घेत चोरट्यांनी घरातील पाठीमागील दरवाजा तोडून आत प्रवेश केला. तसेच कपाटात ठेवलेला 5 ग्रॅम सोन्याची अंगठी, कर्णफुले, रोख रक्कम 3000 रुपये असा एकूण 30,000 रुपयाचा ऐवज लंपास केला. भाऊसाहेब जाधव हे 19 जानेवारी रोजी बाहेरगावहून परत आल्यावर दरवाजाचे कुलूप उघडून आत प्रवेश केल्यानंतर त्यांना रूममध्ये अस्तव्यस्त सामान पडलेले दिसले व मागील बाजूस दरवाजा तुटलेला दिसला. तसेच घरात काहीतरी झाले असल्याचा संशय आल्याने कपाट लोटलेला, दरवाजा उघडलेला दिसला. हात लावून पाहिले असता कपाटाचा दरवाजा तोडून त्यातील ड्रॉपमधील वस्तू खाली पडलेल्या आढळल्या. नंतर सदर घटनेची माहिती देवळा ग्रामीण पोलीस स्टेशनला दिली व अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस अंमलदार शिपाई गोसावी तसेच तपासी अंमलदार पोलीस हवालदार सोनवणे हे करत आहेत. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक मनोज वैद्य.